तू एक काम कर, दत्त जयंतीला स्थानावर ये, तुला सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल. मग आता नेमका काय उलगडा होणार आहे किंवा काय घडणार आहे, मग मुंज कुठे होणार आहे, गाणगापूरला होणार आहे, अक्कलकोटमध्ये होणार आहे, नृसिंह सरस्वती महाराजांसमोर होणार आहे, स्वामींसमोर होणार आहे. या सगळ्या गोष्टींची उत्तरं किंवा सगळा उलगडा हा आता एक दोन ते तीन दिवसामध्ये, म्हणजे चौदा तारखेला दत्त जयंती आहे आणि पंधराला पण अ, महा एपिसोड आहे. सो त्या दिवशी या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि Jay Jay Swami Samarth आणि तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर स्वामी समर्थ या मालिकेत वेगवेगळे आपण अनुभव घेत असतो, बघत असतो, पण आजचा अनुभव खरंच खूप छान असणार आहे, कारण की आज आपण एका मंदिरात आहोत स्वामींच्या. खरं तर स्वामींचं मठ मंदिर हे प्रत्येक भाविकांसाठी दादा खूप स्पेशल असतं, कारण का इथे येणं एक पॉझिटिव्ह वाईब असते. आज साक्षात तू आला आहेस, सो एक पॉझिटिव्ह वाईब येते कुठून?
हो, नेहमीच येते. आणि कुठल्याही मंदिरात जेव्हा तुम्ही एंटर करतात ना, तेव्हा ती पॉझिटिव्ह वाईब्स येतेच. आणि अ, म्हणजे म- मंदिरात आपण का जातो, तर एक शांतता मिळावी या अनुषंगाने आपण जातो. त्यामुळे कुठल्याही मंदिरात तुम्ही गेलात ना, की त्या वास्तूमध्येच ती शांतता आहे. तुम्ही आपोआप तुमच्या त्या निगेटिव्ह एनर्जीज तुम्ही बाहेर सोडतात आणि तुम्ही जेव्हा इथे येतात ना, या पॉझिटिव्ह एनर्जी तुम्ही एकरूप व्हायला लागतात. सो कायमच वाटतं. आणि मठात तर जेव्हा जेव्हा मी जातो तेव्हा मला कायम असं वाटतं आणि कायम अशी ही इच्छा असते की जावं, दर्शन घ्यावं आणि शांत बसावं एक अर्धा पाऊण तास. कोणी माझ्याशी बोलू नका, कोणी काहीच मला काही सांगू नका, मला बसू द्या अर्धा पाऊण तास. खरं तर फार कमी वेळा असं माझ्या नशिबी येतं हे, पण आवडतं असं.
पण नक्की आजचं वातावरण देखील शांतता आहे, पण नंतर जेव्हा आरतीची वेळ होईल तेव्हा कळेल की खरंच हे वातावरण किती प्रसन्न होणार आहे. खरं तर मालिकेत वेगवेगळे आम्ही बघत असतो, पण हे नृसिंह सरस्वती हे अवतार हे खूप वेगळं असणार आहे आणि प्रेक्षकांसाठी ते अनुभवणं, कारण का आजपर्यंत आपण काही गोष्टी ऐकत आलेलो असतो, आता ते बघणं अनुभवणं हे प्रेक्षकांसाठी खूप खास असणार आहे. जेव्हा आपण अशा गोष्टींचा पेहराव करतो आणि आपण जेव्हा आरशात बघतो दादा, तेव्हा काय वाटतं, हे रूप आपल्याला देवानेच दिलेलं आहे?
ते खूप छान वाटतं. मी तेच सांगतो ना, की मी आल्यावर जेव्हा मी हे अ, स्टँडी पाहिली ना, तर मला पण खरंच खूप छान वाटलं. म्हणजे खरं तर आत्तापर्यंत मी अनेकदा मी अ, वेगवेगळे गेटअप्स मी आत्तापर्यंत केले आहेत. आणि हे हे बऱ्याचदा काय होतं ना, तुम्ही जेव्हा शूट करतात ना, तेव्हा कदाचित एवढं नाही वाटत. पण हे शूट झाल्यानंतर जेव्हा आपण स्वतःलाच टी व्हीवर बघतो किंवा एक काही मधला काळ गेल्यानंतर आपण जेव्हा पुन्हा आपले फोटोज बघतो ना त्या रूपामधले, तर खूप छान वाटतं मला ते. आणि आत्तासुद्धा मी जेव्हा आलो आणि बघितलं ना हे, तर मलाच खूप छान वाटलं ते, की अरे वा, क्या बात आहे. आणि अ, म्हणजे कदाचित काय ना, म्हणजे कदाचित काय तसंच ॲक्च्युली की आपण ज्यांची भूमिका साकारतो, जेव्हा आपण तो पेहराव करतो ना, ते ऑटोमॅटिक त्या गोष्टी येतात आणि मग ते ती प्रसन्नता म्हणा किंवा अ, त्या ती एक पॉझिटिव्ह एनर्जी म्हणा, तर तुमच्याकडून घडतात त्या गोष्टी, पण छान वाटतं.
नक्कीच दत्तजयंतीच्या निमित्ताने हा भाग आपण बघणार आहोत, बरोबर? दत्तांचे पण आपण रूप बघितले, स्वामींचे तर आपण अनेक रूप आजपर्यंत दादा बघत आले, पण ह्या भागामध्ये विशेष प्रेक्षकांसाठी काय असणार आहे?
हा भाग असा आहे ना की एका फॅमिलीची गोष्ट आहे की ज्या फॅमिलीमध्ये काय घडतं की अवधूत जे वडील आहेत त्यांना त्यांच्या मुलाची मुंजई गाणगापूरला करायची असते नृसिंह सरस्वती महाराजांच्या ठिकाणी. आणि म्हणून त्याचा हट्ट असतो की मला इतर कुठेही न करता मला त्याच ठिकाणी जायचं आहे. पण मध्ये मग काही गोष्टी घडतात, स्वामींची आणि त्यांची भेट होते आणि मग एका पॉइंटला स्वामी त्यांना म्हणतात की तू एक काम कर, दत्त जयंतीला स्थानावर ये, तुला सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल. मग आता नेमका काय उलगडा होणार आहे किंवा काय घडणार आहे, मग मुंज कुठे होणार आहे, गाणगापूरला होणार आहे, अक्कलकोटमध्ये होणार आहे, नृसिंह सरस्वती महाराजांसमोर होणार आहे, स्वामींसमोर होणार आहे, या सगळ्या गोष्टींची उत्तरं किंवा सगळा उलगडा हा आता एक दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजे चौदा तारखेला दत्त जयंती आहे आणि पंधराला पण महा एपिसोड आहे. सो त्या दिवशी या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल.
नक्कीच. खरं तर दादा आजपर्यंत प्रेक्षकांनी तुला इतकं सारं प्रेम दिलंय, पण खरं तर हा माझा तुझ्यावरचा पहिला इंटरव्ह्यू आहे. खरं तर जेव्हापासून मालिका सुरू झाली मला नेहमी वाटायचं की एकदा तरी मला इंटरव्ह्यू करायला मिळावा, कारण का ती भूमिका असू दे किंवा हे पेहराव, जेव्हा पहिल्यांदा आपण जेव्हा तो रोल केला होता, पहिल्यांदा आपण जो पेहराव घातलेला आणि आता इतके भाग झालेत, आता इतकी लोकं ओळखतात, म्हणजे आता जेव्हा लोक येतील तर कधी लोक पाया पण पडतात. तो अनुभव कसा असतो की मी ही भूमिका करतो पण ते त्यांनी दिले?
मी कायम सांगतो, माझं कायम वाक्य असतं की नमस्कार फक्त स्वामींना करा आणि माझ्यावर कलाकार म्हणून भरभरून प्रेम करा. नमस्कार मला करावा ही माझी पात्रता नाही. मी तुम तुम्ही आणि मी सारखेच आहोत, तर मला कलाकार म्हणून भरभरून प्रेम करा. आणि कारण प्रत्येक कलाकार तेच हवं असतं, भरभरून प्रेम आणि कौतुकाची एक थाप हवी असते आणि ते आमचं मोटिवेशन असतं. ते मिळालं की आम्ही अजून जोमाने काम करतो.
नक्कीच. आजपर्यंत दादा अनेक मठांमध्ये तुम्ही गेला असाल, बरोबर? अक्कलकोटला जाण्याचा योग हे स्वामी बोलवल्यावरच येतात, हे खरं आहे.
हो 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 नाही, खरं खरं आहे ते. मी माझं जाणं होतं बऱ्याचदा, वर्षातून साधारणपणे एक दोनदा तरी मी प्लॅन करतोच. पण तुम्ही म्हणा त्याचप्रमाणे ते आपण किती ठरवलं की याच महिन्यात जायचं त्याच महिन्यात, असं होत नाही. ते ती जेव्हा वेळ असते तेव्हाच जाणं होतं. पण मी जातो. आणि आता तर मी बऱ्याचदा ना ॲक्च्युली मुक्कामाला जातो मी, मला आवडतं. पूर्वी मी काय करायचो ना, खूप धावपळ व्हायची, एकच दिवस सकाळी जायचो आणि संध्याकाळी निघून यायचो. पण आता मी थांबतो तिकडे एक दिवस, कारण एक दिवस सगळा सगळ्या ठिकाणी जाणं, दर्शन करणं, सगळ्यांना भेटणं आणि मग एक दिवस स्वतःसाठी ठेवून शांतपणे त्या ठिकाणी फक्त सगळे अनुभवणं. म्हणून मी आता आता रिसेंटली गेलो होतो मी.
एक दिवसासाठी तरी राहायचं.
हो, नाही राहतोच मी राहतोच मी. आणि खूप सुंदर आहे तिकडे, म्हणजे तिथे सुद्धा एक शिवपुरी म्हणून ठिकाण आहे, अक्कलकोटमध्येच आहे. तर तिथे पण इतकं सगळं वेगळं अग्निहोत्राचं बेसिकली बरंच त्या ठिकाणी आहे शिवपुरीमध्ये.
आणि तिथे राहायची सोय पण आहे. खूप छान म्हणजे प्लेझेंट वातावरण आणि शांतता आहे. अ, बरीच ठिकाणी म्हणजे आता अक्कलकोटमध्ये तुम्ही गेलात की अ, वटवृक्ष देवस्थान आहे, समाधी मठ आहे, गुरुमंदिर आहे, हक्क्याचं मारुती आहे, खंडोबा मंदिर आहे, शिवपुरी आहे. तर मग एक दिवस सगळ्या ठिकाणी जायचं, सगळ्या लोकांना भेटायचं त्या ठिकाणी आणि एक दिवस स्वतः करता एक शांतपणे फक्त त्या वातावरणामध्ये एक अनुभव घ्यायचा, आनंद घ्यायचा.
खरं तर दादा आता एक सोशल मीडिया असं माध्यम झालंय ना की तिथे अ, स्वामींचे तारक मंत्र असू दे किंवा सा- स्वामींची अनेक गाणी आपण ऐकत असतो, बघत असतो. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत स्वामींचं तारक मंत्र आता सगळ्यांना पाठ आहे किंवा ते खूप आवडीने ऐकत असतात. जेव्हा तुझा म्हणजे अ, जेव्हा तुझा फोटो असू दे किंवा तुझे एखादं पात्र असू दे, तेव्हा ते तारक मंत्र त्या गोष्टीला लावलं जातं. हे तू कधी पाहिले? म्हणजे मी पाहिले बऱ्याच वेळा. तू स्वतः कधी पाहिले की अरे माझा व्हिडिओ किंवा माझा फोटो आणि त्याला हे स्वामींचं तारक मंत्र आहे?
नाही, होतं असं बऱ्याचदा. पण पुन्हा तेच आहे की तो अ, म्हणजे व्हिडिओ किंवा फोटोमध्ये अक्षय नसतो त्या ठिकाणी. त्या ठिकाणी अ, स्वामीच असतात. कारण मी त्यांची भूमिका करतोय. त्यामुळे हा त्यांचाच फोटो किंवा त्यांचाच व्हिडिओ असतो आणि मग तारक मंत्र असतो. त्यामुळे मग ठीक आहे, म्हणजे मग मी मी त्या अनुषंगाने घेतो म्हणजे.
पण दादा एक असा अनुभव की अ, लहानांचा असू दे किंवा मोठ्यांचा, की जो अजून स्मरणात आहे, म्हणजे मालिका सुरू झाली होती पण अजूनपर्यंत मी तो स्मरणात ठेवला आणि तो अनुभव मी कधी विसरू नाही शकत, किंवा तो एक प्रेक्षक म्हणून की तुमची भूमिका म्हणजे माझ्या हृदयात बसलेली आहे, असा कोणता अनुभव आहे?
खरं तर ना असा प्रत्येक अनुभव तसाच आहे. कारण एकही दिवस असा नाही आहे की ज्या दिवशी मला कुठला अनुभव नाही आला, कुठल्या प्रेक्षकांनी येऊन काही सांगितलं नाही. असा एकही दिवस जात नाही. पण अ, मला कायम काय आवडतं ना, जेव्हा लहान मुलं येऊन बोलतात आणि कनेक्ट होतात ना, ते मला फार आवडतं. म्हणजे मध्यंतरी एका ल- लहान मुलाने मला सेटवर एक गिफ्ट आणलं होतं माझ्याकरता. म्हणे स्वामी हे तुम्हाला गिफ्ट. आणि गिफ्ट म्हणून काय आणलं होतं तर गोट्या आणल्या होत्या. तर त्याने अशा खूप साऱ्या गोट्या मला आणून दिल्या आणि म्हणे तुम्ही कृष्णप्पाबरोबर गोट्या खेळतात ना म्हणे, ते तुमच्या करता. असं त्याने एका छानशा बॅगमध्ये पॅक करून मला त्या गोट्या आणून दिल्या होत्या.
म्हणजे लहान मुलं इतकी निरागस असतात की त्यांना असं वाटतं की ते तुम्हीच स्वामी आजोबा आहात. म्हणजे आता तर लहान मुलांना, आता माझं एक वर्षाचं बाळ आहे, जेव्हा मी त्याला सांगते की आता झोपायचं, स्वामी आजोबा येतील आणि तुला गोष्ट सांगतील, ते बाळ माझं लगेच झोपतं. म्हणजे हे एक अलौकिक आहे दादा, हे खरंच अलौकिक.
नाही, खरंच आहे. मी काय म्हणतो काय ना, आता हल्लीच्या काळात तर मुलांना बघण्याकरता इतक्या गोष्टी आहेत. म्हणजे ओ टी टी आहे, सिनेमा आहे, कार्टून्स आहेत. पण तरीसुद्धा ही लहान मुलं आज स्वामींची मालिका बघतात. त्यांना स्वामी आजोबा काय सांगतात ते ऐकायला आवडतं, ते पाहायला आवडतं, ते कनेक्ट होतात. बरीच मुलं मला भेटल्यावर मलाच मंत्र म्हणून दाखवतात, शिवर शंकर नमामी शंकर, किंवा मग अ, मालिकेमधले काही कॅरेक्टर्स असतील त्यांची नावं घेतात. तर छान वाटतं. म्हणजे मला मध्यंतरी एका पालकां पालक मला म्हणाले होते की तुम्ही तुमच्या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करतायत म्हणे. मला असं वाटतं की फार मोठी प्रतिक्रिया आहे. तुम्ही जर तुमच्या कामातून तुम्ही येणाऱ्या पिढीवर काही अंशी जरी संस्कार करू शकत असाल तर याहून दुसरी मोठी गोष्टच नाही आहे.